नमस्कार सगळ्यांना, M S recipes मराठीमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज ना आपण एकदम क्रिस्पी आणि मसालेदार अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण कारले थोडीशी हळद आणि मीठ टाकून मस्तपैकी उकडून घेतलेले आहेत. तर भाजीसाठी जे वाटण लागतं त्याच्यासाठी आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी बेसन पीठ आणि हे चांगल्यापैकी बारीक मिक्सर करून घेऊ आपण. बघू शकता एकदम बारीक असं आपण मिक्सर करून घेतलं आहे. तर सगळे मसाले याच्यामध्ये टाकून घेऊ. अर्धा चमचा मी लाल तिखट टाकले, अर्धा चमचा काळा मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आणि एक सुपर इन्ग्रेडियंट आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, थोडासा गूळ आणि थोडंसं तेल टाकून मस्तपैकी याचं मिक्सचर आपण बनवून घेणार आहोत. तर कढईमध्ये तीन छोटे चमचे आपण तेल घेतलं आहे, याच्यामध्ये लसूण ठेचून घातला आहे मी आणि एक कांदा आपण बारीक कापून घेतला आहे, तो पण चांगला परतून घेणार आहोत. लसूण थोडा जास्त टाकायचा म्हणजे अजून छान टेस्ट येते. थोडासा हिंग आणि जिरे टाकून घेतलेत आपण फोडणीमध्येच. तर एकदम लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिट आपला कांदा चांगला परतून द्यायचा आहे. कांदा छान परतला की त्याच्यामध्ये जे आपण उकडलेले कारले होते ते टाकून घेऊ आणि एकदम क्रिस्पी होईपर्यंत तीन ते चार मिनटं कंटिन्यू हलवत हलवत आपण हे भाजून घेणार आहोत. बघू शकता आपले कारले छानपैकी क्रिस्पी व्हायला सुरुवात झाली आहे. तर ह्या स्टेजला आपण जे म वाटण बनवून घेतलं होतं सुकं वाटण, ते आपण टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. कोणाकोणाला जर ओली भाजी करायची असेल तर हे वाटण टाकल्यानंतर थोडंसं गरम पाणी पण टाकू शकतो आपण, पण ही सुकी भाजी एकदम मस्त लागते. तर अजून दोन ते तीन मिनिट हे छानपैकी आपण परतून देऊ झाकण ठेवून आणि येस, आपली karlyachi bhaji मग रेडी.